छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या व ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी दहशतवाद संपवल्या अशा पवित्र प्रतापगडावर मी उभा आहे. फोटो घेण्याचा योग येतोय तो म्हणजे किल्ले प्रतापगडावर. खरं तर सातारा जिल्हा शिवसेना प्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी जनसंवाद यात्रा आजपासून सुरू केलेली आहे आणि ते आज किल्ले प्रतापगडावर आलेले आहेत. साहेब, रोखठोकमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
अ, साहेब, माझे सहा प्रश्न रोखठोक असतील, आपले सहा प्रश्न उत्तर रोखठोक असतील. साहेब, जनसंवाद यात्रा कशासाठी?
जनसंवाद यात्रा ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचून गावागावामध्ये त्यांच्यासाठी अ, संवाद करायचा आहे. आमच्या या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र माननीय एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री झालेत आणि त्यांच्या माध्यमातून या महाराष्ट्राला भरभरून अ, योजना दिल्यात, सर्वसामान्यांना योजना दिल्या, महिलांना दिल्या, तरुणांना दिल्या, शेतकऱ्यांना दिल्या आणि मग ह्या योजना अ, आपण त्या पोचवल्या पाहिजेत. विरोधक अ, चुकीचा अ, गोष्टी सांगून अ, लोकांना फसवण्याचं काम करतात आणि म्हणून आम्ही जनसंवाद यात्रा काढली आणि अ, सगळ्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत.
खरं तर साहेब, तुम्ही अनेक वेळा टीका केली, एकाच घरात आमदारकी, एकाच घरात खासदारकी, ही काय प्रकरण आहे नक्की?
हे पहा, आज सातारा जिल्हा बघतोय की आज वाई विधानसभेमध्ये बघा तुम्ही, एकाच घरामध्ये आमदारकी आहे, एकाच घरामध्ये सरपंच आहे, एकाच घराण्यामध्ये बाजार समिती सदस्य आहे, एकाच घरामध्ये कारखान्याचे चेअरमन आहेत, दोन दोन कारखान्याचे चेअरमन असताना एकाच घरामध्ये जिल्हा बँकेचे चेअरमन आहेत, त्याच घरामध्ये आता पुन्हा खासदारकी दिली, तेच म्हणतात आम्हाला मंत्रिपद पाहिजे. म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये कोण लोक आहेत की नाही हा प्रश्न संपूर्ण जिल्ह्याला पडला आहे. वाई विधानसभेमध्ये तर पडलाच आहे. आज आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले आहोत, शेतकरी कुटुंबातले आहेत, कष्टकऱ्यांची मुलं आहेत, खेळाडू आहेत, परंतु आम्हाला कुठं विचारातच घेतलं जात नाही. घराणेशाहीचंच रेटून काम चाललंय आणि हे इथून पुढच्या काळामध्ये चालणार नाही. त्यामुळं आज शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक आहोत आणि त्यामुळं आम्ही ठरवलं की एकनाथभाई मुख्यमंत्री झाल्यापासून या जिल्ह्यामध्ये सेनेची चांगली स्था बांधणी आम्ही केलेली आहे आणि या विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे. असं असताना आजपर्यंत ज्यांच्या विरुद्ध आम्ही संघर्ष केला तेच आमच्या मांडीला मांडी लावून सत्तेमध्ये बसलेले आहेत. परंतु या विधानसभेमध्ये यावेळी कुठल्याही परिस्थितीमध्ये भगवा फडकवणार असं आम्ही सर्व शिवसैनिकांनी यावेळी निश्चित ठरवलेलं आहे. आई तुळजाभवानीच्या साक्षीने शपथ घेतलेली आहे की हा दहशतवाद मोडून काढायचा आणि त्या दृष्टीने काम चालू आहे.
खरं तर गेली बावीस वर्ष संघर्ष पाहिला पुरुषोत्तम जाधव यांचा. लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असतील, हा संघर्ष पाहिला. या संघर्ष नायकाचा नवा अध्याय या ठिकाणी सुरू होतोय. जाधव साहेब, महायुतीचं सरकार आहे, या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा आहे, म्हणजेच मकरंद पाटील सुद्धा आहेत, आता तुम्ही सुद्धा आहे, तुम्ही उमेदवारीची मागणी उमेदवारीची मागणी करताय. शिंदे साहेबांची काय चर्चा झाली का या संदर्भात?
ज्यावेळी शिंदेसाहेब आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी मला या सातारा जिल्ह्याची जिल्हाप्रमुख पदाची धुरा दिली, त्यावेळी महाबळेश्वरला पहिल्यांदाच ते आले होते. त्यावेळी मी स्वतः त्यांच्या गाडीमध्ये बसून दऱ्यापर्यंत तापोळ्यापर्यंत जी चर्चा केली होती, त्यावेळी साहेब मला कुठलं पद पाहिजे, तर मी म्हटलं साहेब आपल्याला नवीन बांधणी करायची आहे, त्यामुळं साहेब तुम्ही मला जिल्हाप्रमुख पद द्या. त्यांनी मला जिल्हाप्रमुख केलं आणि त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की तुम्ही वाई विधानसभेची बांधणी करा. त्याप्रमाणे आज आम्ही बांधणी केली आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसैनिकांना आज तुम्ही बघताय शिवसेनेचे दोन गट होते, परंतु आम्ही जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के आम्ही सर्व शिवसैनिकांना एकत्र आणले. आणि मग सातत्याने आम्हावरती शिवसैनिकांवर अन्यायच करणार का? आज शिवसैनिकांना असं वाटलं नाही पाहिजे की आम्ही सत्तेमध्ये आलोय, आम्ही एकनाथ भाईंच्या शिंदे साहेबांबरोबर येऊन काम करतोय आणि सातत्याने आम्हाला डावलण्यात येत आहे, हा संदेश जाईल. त्यामुळं मला खात्री आहे की वाई विधानसभेची उमेदवारी ही युतीच्या माध्यमातून ते आम्हाला देतील.
साहेब, लोक संभ्रमात आहेत. खरं तर तुमचे विरोधक महायुतीच्या अंतर्गत विरोधक आहेत की महाविकास आघाडी?
नाही, आम आमचे विरोधक असायचं काही कारण नाही. आम्हाला सांगा, तुम्ही वीस वर्ष मी राजकारणात काम करतोय, आज वीस वर्षामध्ये तुम्ही सांगा बरं मी कुठल्या कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्ट घेतलंय का? मी कुठं कुणाला रुपयाला बुडवलंय का? मी कुठं कोणाच्या गावागावामध्ये घराघरामध्ये भावकीमध्ये जाऊन भांडणं लावलीत का? कुठल्याही चुकीचं प्रकारचं काम वीस वर्षात मी केलेलं नाही आहे. मी एका सर्वसामान्य शेतकरी कष्टकऱ्याचा वारकऱ्याचा मुलगा आहे. त्यामुळं मला एकच कळतंय की यावेळी सत्तांतर होणार आहे आणि या सत्तांतरामध्ये सर्वसामान्याचा मुलगा हा आमदार होईल याची मला खात्री आहे.
साहेब, मतदारसंघामध्ये चर्चा आहे की शरद पवारांनी आपले संबंध खूप स्नेहाचे आहेत. जर शरद पवारांनी जर पुरुषोत्तम जाधव यांना आवाज दिला तुतारी हातात घ्या, तर घेणार का?
हे बघा, मी मी तुम्हाला माहिती आहे की मी गेली वीस वर्ष मी हिंदुत्वाचं काम करतोय आणि काम करत असताना मी कधी कुठला पक्ष, कुठली जात, कुठली जमात याचा मी कधी भेदभाव केला नाही. मी मराठा आरक्षणासाठी पण धावतो, मी धनगर आरक्षणासाठी पण धावतो, मी पाणी प्रश्नासाठी पण धावतो, सातत्याने मी काम करतो. त्यामुळं काम करताना बाळासाहेबांनी जे शिकवण दिलेली आम्हाला ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, ते वीस टक्के राजकारण पण मला करता येत नाही, म्हणूनच कदाचित मी मागे राहिलो असेल. त्यामुळं मला एकच कळतं की आपल्याला समाजकारण करायचं आहे आणि वेळ यावी लागते आणि ती वेळ ह्यावेळी आलेली आहे. वाई विधानसभेमध्ये नक्कीच विद्यमान आमदारांना घरी बसावं लागेल अशी परिस्थिती त्यांनीच करून ठेवलेली आहे. सगळ्या सत्ता मला पाहिजे, सगळंच मला पाहिजे, मंत्रिपद पण मलाच पाहिजे, हे आता या जिल्ह्यातील जनता सहन करणार नाही आणि त्यांचा फटका ही सर्वसामान्य जनता आहे. मग त्याच्यामध्ये आज बघतोय ना आपण, गोरगरीब जनता आहे. अहो तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पण सोडत नाही आहे, कॉन्ट्रॅक्ट पण मलाच पाहिजे, माझ्याच घरामध्ये सगळं पाहिजे. अरे एवढा पैसा घेऊन तुम्ही काय करणार आहात? आम्ही काम करतोय ते स्वकष्टाच्या पैशातून समाजासाठी काम करतो. त्यामुळं मला खात्री आहे की वाई विधानसभेमध्ये हे सत्तांतर होणार आहे. मला उद्या माहिती नाही शरद पवार साहेब मला तिकीट देणार आहेत का मला युती तिकीट देणार आहे. माझा माझ्या नेत्यावरती विश्वास आहे. एकनाथभाई शिंदेच याचा विचार करतील आणि तेच काय असेल ते निर्णय घेतील.
शेवटचा प्रश्न, जर महायुतीमध्ये तिढा निर्माण झाला, मागच्या वेळी कसा झाला होता खटावमानचा, त्यावेळी मैत्रीपूर्ण लढतीला परवानगी दिली, इथं मैत्रीपूर्ण लढत जर झाल्यासाठी संदर्भात जर तुमची भूमिका कशी असेल?
हे बघा, आता मैत्रीपूर्ण लढत झाली तरी विजय आमचाच होणार आहे आणि डायरेक्ट लढत झाली, तिरंगी झाली तरी देखील आमचा सर्वसामान्य, कारण जे ते नेता काय करतो, ज्याला घराणेशाही आहे, ज्याला वारसा आहे, ज्याचा बाप आमदार आहे, खासदार आहे, असेच लोक बघतात, मंत्री आहे. त्यामुळं मला तो वारसा नाही आहे, परंतु आता इथून पुढं माझे दिवस आलेले आहेत. त्यामुळं मला खात्रीने मी सांगतो, या सर्वसामान्यांच्या जीवावरती या तालुक्याचा, या तिन्ही तालुक्याचा आमदार हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगाच होणार आहे.
शेवटचा आणखी एक प्रश्न, खरं तर सातवा प्रश्न, माफ करा मला, जर उमेदवारी नाकारली तर अपक्ष उभं राहणार का?
हे बघा, आता यज्ञ पेटवलेला आहे. मला वाटतं मी तुम्हाला माहिती आहे, दोन हजार नऊला लोकसभा लढलो, दोन हजार नऊची मी वाई विधानसभा शिवसेना भाजपचा उमेदवार म्हणून लढलो आहे. दोन हजार चौदाला अचानकपणे तिकीट नाकारण्यात आलं म्हणून मी लोकसभा लढलो आहे. दोन हजार चौदाला युती तुटली होती, त्यावेळी मी भाजपचं कमळ पण घरोघरी पोहोचवलं आहे. त्यामुळं मी सर्व पक्षासाठी मी काम करणारा माणूस आहे, हिंदुत्वासाठी केलेलं आहे. परंतु मधल्या काळामध्ये मला दोन हजार एकोणीसला मला थांबवण्यात आलं. दोन हजार एकोणीसला पण मी विधानसभा आणि लोकसभेचा फॉर्म भरला होता, परंतु त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मला त्यावेळी थांबवलं. आणि त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसला देखील मी लोकसभेची तयारी केली होती. हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे, लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा असताना देखील उदयनराजेंना हा मतदारसंघ लढायचा होता म्हणून ते भाजपत आले, म्हणून हिंदुत्वासाठी तो मतदारसंघ मी लढायचं थांबलो. त्यावेळी देखील मला नागपूरला बोलवून घेतलं देवेंद्रजींनी आणि त्यांनी मला सांगितलं आणि मी त्यांचं ऐकलेलं आहे. त्यामुळं या राज्याचे ते उपमुख्यमंत्री आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत, आमचे मुख्यमंत्री आहेत एकनाथभाई शिंदे, हे नक्कीच माझा प्रामुख्याने विचार करतील, याबद्दल मला काही दुमत वाटत नाही. त्यामुळे मला अपक्ष लढायची वेळच येणार नाही. शंभर टक्के मला तिकीट मिळणार आहे आणि मी लढणार आहे आणि मी जिंकून दाखवणार आहे.
खरं तर संघर्ष नायकाचा चेहऱ्यावरचा जर आत्मविश्वास पाहिला तर नक्की लक्षात येईल, पुरुषोत्तम जाधव हे सातारा जिल्ह्याचं नक्की हे वादळ आहे. वादळ वादळ हे प्रतापगडावरून सुरू झाले, ते घोंगावू लागले, आता विरोधकांची काही खैर नाही एवढं मात्र नक्की. साहेब, तुम्ही आमच्याशी बोललात, धन्यवाद.
जय महाराष्ट्र.